नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi fame Suraj चव्हाणचा चाहता वर्ग मोठा आहे, तर त्याच्याबाबत एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सूरजने चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. सूरजला त्याच्या स्वप्नातील अप्सरा मिळाली आहे. एक व्हिडिओ सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने अप्सरेची झलक दाखवली आहे. सूरज मुलगी पाहायला गेल्याचं व्हिडिओत दिसत आहे. सूट बूट घालून सूरज कुटुंबियांसह मुलीच्या घरी जातो. बघताच क्षण दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतात. दोघांचा साखरपुडाही होतो. अखेर आनंदाचा दिवस उजाडला असं म्हणत सूरजने हा व्हिडिओ शेअर केला आहे. सूरजचा साखरपुडा झाल्यामुळे चाहते आनंदी होते. कमेंट बॉक्समध्ये ते सूरजचं अभिनंदन करणार होते. सूरजचा साखरपुडा झाला हे पाहून चाहते प्रचंड आनंदी होते. मात्र त्याआधीच त्यांना मोठा धक्का बसला. खरं तर सूरजचा साखरपुडा झालेला नाही. व्हिडिओची सुरुवात पाहून सगळ्यांना असंच वाटलं होतं. मात्र नंतर सूरज स्वप्न बघत असल्याचं व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलं. त्यामुळे सूरजसोबतच चाहत्यांचाही पूर्णविराम झाला. सूरजच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंट करत त्यांना लवकर साखरपुडा करा असे आवाहन केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Bigg Boss Marathi fame Suraj Chavan आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.